नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 6 मे 2024ला आहे स्वामींची पुण्यतिथी. तर स्वामींच्या पुण्यतिथी निमित्ताने आपण अनेक सेवा आणि उपाय हे करणार आहोत. तर बऱ्याच वेळा आपल्याला गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील 53 अध्यायांपैकी 18व्या अध्यायाला इतकं महत्त्व का प्राप्त आहे? तसेच 18व्या अध्यायाच्या नित्यपठणाचे फायदे आणि फलश्रुती काय, तर हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्तसंप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. तर काही ग्रंथांचे 52 अध्याय असून काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. तर त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली जाते. तर दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. तर या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. तर या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे व्याधी, आजार याच्या वाचनाने नष्ट होते. तर याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि सकारात्मक वातावरण तयार होतं आणि आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते. तर गुरुचरित्राचे 18वा अध्याय, तर कुठलीही इच्छा असो, गुरुचरित्राचा हा अध्याय जर रोज वाचल्यास ती नक्कीच पूर्ण होईल. तर आजकाल प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या विवंचनेत अडकला आहे. वास्तुदोष, घरातील कटकटी, अशांतता, घरातील तसेच घराबाहेरील समस्या यामुळे सगळेच त्रस्त आहेत. तर या अडचणीमुळे आपली मानसिक आणि शारीरिक अशांतता भंग होत चालली आहे. तर या सगळ्याच प्रकारच्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी सगळे आपापल्या परीने प्रयत्न करतच असतात. तर यातील अनेक जण अथक परिश्रम करण्याबरोबरच आध्यात्मिक आणि धार्मिक गोष्टींचा आधार घेतात. सुदैवाने आपल्या हिंदू पुराणात असे अनेक ग्रंथ आहेत की ज्यामुळे आजही सगळेच संकटे दूर होतात आणि अडचणीतून मार्ग निघतो. शिवाय मनाला शांतता मिळते. आपल्या गुरूंवर विश्वसनीय भाव ठेवून संकटांना समोर जायची हिंमत गुरुकृपेने प्राप्त होऊ शकते आणि त्या संकटातून सहज तारून नेऊन गुरु आपल्याला यशाच्या सुखाचा उंच शिखरावर घेऊन जातात. म्हणून सिद्धधारकांनी आपल्या नामधारक शिष्यास गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचा नित्यपठणाने सर्व काही प्राप्त करून घेता येते हेच सुचवले आहे. गुरुचरित्रातील 18वा अध्याय हा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा अध्याय मानला जातो. तर हा अध्याय आपल्याला गुरूंच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा कशा पूर्ण करू शकतो हे शिकवते. तर या अध्यायातून आपल्याला अनेक कथा सापडतात ज्यात गुरूंच्या भक्तांच्या सर्व इच्छा त्यांच्या कृपेने पूर्ण झाल्या. तर या अध्यायाचे नित्यवाचन करावे आणि गुरूंचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थना करावी. तर या अध्यायातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण गुरूंच्या चरणाशी शरण जातो तेव्हा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
तर हा अध्याय गरीब ब्राह्मणांचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतीचे चरित्र सांगतो. तर या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. तर हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार नावाने ओळखला जातो. धनसंपत्तीत वाढ होते. जर आपल्याला कर्जमुक्ती हवी असेल तर आपण आपल्या नित्यसेवेत रोजच्या 18व्या अध्यायाचे पठण करावे. त्यामुळे व्यवसायात वृद्धी होते. आपल्याला जर का आर्थिक संकट असेल तर आर्थिक संकट आपले दूर राहते. आपण जर का खूप आर्थिक संकटात सापडले असेल तर आपण आवर्जून आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये या 18व्या अध्यायाच्या पठण करावे. तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही या अध्यायाचे पठण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत करू नये. तुम्ही तुमच्या आर्थिक संकट दूर करण्यासाठी आणि कर्जमुक्तीसाठी, व्यवसायात नोकरीत वृद्धी होण्यासाठी आवर्जून या अध्यायाचे नित्यसेवेमध्ये म्हणजेच रोज पठण करा. नक्कीच स्वामी तुमच्या सर्व संकटापासून मुक्तता होईल आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छाही पूर्ण होतील. तर अवश्य स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्ताने गुरुचरित्रातील हे 18व्या अध्यायाचे तुम्ही पठण करा. नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर नक्कीच अनुभव घेऊन बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.